नमस्कार मॅम, तुमचे lokmatbhaktiच्या शंका समाधान कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
Thank you so much.
आपल्याला करिअर क्षेत्रामध्ये एवढं यश हवं असतं, प्रत्येकाला सध्या काळाची गरज आहे, तर करिअर आणि शैक्षणिकदृष्ट्या तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
खूप जबरदस्त मार्गदर्शन तुम्हाला इकडे भेटणार आहे. जितके पण तुम्ही लोक खास करे जे एज्युकेशन फील्डमध्ये मुलांना पाठवतात, एक फॅड असतो आहे software engineer, CA, MBA, engineers. आपले मराठीमध्ये तर चार मुलं आहेत तर ॲटलिस्ट तीन इंजिनियर झालेच पाहिजे, नाहीतर कसं चालणार? <laughs> सो एज्युकेशनला खूप जास्त महत्त्व आहे. अँड इंजिनियर्स, आता एवढे जास्त इंजिनियर्स झाले आहेत की कोणाला जॉबच भेटत नाही.
डॉक्टर्स.
डॉक्टर्स ते पण जबरदस्त, पायलट्स, एवढे सारे पायलट्स आहे, सगळ्यांना जॉब भेटत नाही. किती महंगा महंगा तुम्ही लोक कोर्स करता 10-10 लाखाचं. So it is very important, young एजमध्ये तुम्हाला समजमध्ये पहिले मुलांना बघा. आम्ही काय करतो, माझ्याकडे रोज क्लायंट्स येत आहेत, मला माहिती आहे. फर्स्ट प्रश्न, न्यू बॉर्न बेबी, ये बडा होके क्या बनेगा?
हो.
काल जन्मला आहे, तुम्ही नाव ठेवतात, तुम्हाला करिअरची चिंता आहे, Pressure.
So much pressure.
So ऐसे पैसा बनाने की मशीन पैदा KIA, at least enjoy the child, see the videos. तुम्ही सगळ्यांना सांगते, 1 to 9चे माझे सगळे व्हिडिओज बघा, तुम्हाला एवढी इन्फॉर्मेशन भेटेल. स्पेशली जर तुमचे मुलं आहेत लहान आणि तुम्ही डिसाईड करतो कुठे पाठवायचं आहे. So you have to be careful and observe. तुम्हाला मुलाला बघायचं आहे की डान्स चांगली करतो, पेंटिंग चांगली करतो, अभ्यास चांगलं करतो, what is he good at, मग डेव्हलप करा ते. पहिली गोष्ट ती. सेकंड, नंबर्स. तुम्ही नंबर्स बघणार, बट आता मी तुम्हाला 1 to 9चे सांगते, ते सगळं त्यांच्यामध्ये ऑब्झर्व करा and you can easily put them there. 1 नंबरचे मुलं कधीही इंडिपेंडंटच राहणार, जास्त फ्रेंड्स असणार नाही. एक दोन फ्रेंड्स असणार त्यांना, पण ते फ्रेंड्सबरोबर टाईमपास करू शकणार नाही जास्त. So they have to do businesses जिकडे लाईक से फोटोग्राफी, एडिटिंग, इकडे काय मनुष्य शांतीमध्ये बसून करतो ना, that is very good for number 1. आणि कोणत्याही बिझनेसेसमध्ये खूप छान करतात, तर कॉमर्समध्ये घाला. लहानपणीपासूनच बिझनेस शिकवा. तुमचे जर स्वतःचे बिझनेसेस आहे, मुलांना तिकडे घेऊन जावा, फक्त एज्युकेशनमध्ये टाकू नका. 2 number, astrology, numerology, occult sciences, painting, music, singing, dance, सगळं काही करू शकतात. एक्स्ट्रा करिक्युलरमध्ये नंबर 2 खूप छान असतात. Number 3 is again business, business, business. लहानपणीपासून तुमच्या घरात नंबर 3 असणार, वो बोलेगा मैं सबसे बड़ा आदमी बनूंगा, मैं सबसे रिचेस्ट बनूंगा, मैं बहुत बड़ा आदमी बनूंगा. नंबर 3चे मुलं असं बोलतात. They need money, money, money. तो अगेन त्यांना करिअर केलं पाहिजे कॉमर्समध्ये. Buying, selling, sales, marketing, बँक्स, फायनान्स जिकडे आहे, कोणताही छोटा दुकान उघडून द्या, they will sell anything. Very good in selling and marketing. 4 number computer, editing, photography, जेवढे गॅजेट्स, कॅमेराज, ही सगळी कामं लॅपटॉपवर बसून, मोठी मोठी मशीन्सवर बसून, साऊंड, म्युझिक, ते सगळं खूप खूप छान करू शकतात. They are very different. Number 4 मुख्य एक्झाम्पल आहे किशोर कुमारजी. आवाज तर त्यांची वेगळीच होती, युडली युडली you काढायचे गळ्यातून, पण वेगवेगळे त्यांनी प्रकारचे डान्सेस केले आहेत, ॲक्टिंग केलेली आहे, वेगवेगळे प्रकारचे त्यांनी पिक्चर्स बनवली. सो 4 नंबरचे जर तुमचे मुलं आहेत, त्यांना इंजिनिअरिंग प्लस गॅजेट्स, फोन उघडून बघणार, they can make out very good about machinery, तर तिकडे टाका. 5 नंबर मी तुम्हाला सांगितलं, अगेन जोकर कार्ड कुठेही टाका, they will do extremely well. 5 number खूप कन्फ्युजिंग आहे. माझे ग्रँडचिल्ड्रन आहे ट्विन्स, मुलगी धावपळ करत राहते, तिला मी मिल्खा सिंग बोलवते, आणि मुलगा जो आहे ते फुल जुमानी आहे, फुल माझ्या फॅमिलीसारखंच आहे. एक जागा बसणार, पटापट होमवर्क करणार, he likes to read, watch, paint, एक जागावर बसून, आणि ती इकडनं तिकडे एक पेज होमवर्क करायचं आहे, 4 राऊंड मारून येते. सो that means आम्ही बघितलं की 2 ट्विन्स आहेत तरी पण एक फुल ॲक्टिव्ह आहे, एक माझ्यासारखं लेझी आहे, काहीतरी माझ्यासारखं गेलं त्याच्यावर.
शांत आहे.
पण जर मी लेझी नाही असली असती तर असं बसून सकाळ ते संध्याकाळ क्लायंट्सबरोबर बोलते मी. 20 वर्ष झाले, कुठे माझं 20 वर्ष गेले माहीत नाही. बस कुर्सीवर बसून बसून वजन वाढलं, पण बाकी सगळं पण वाढलं. देवाने मला एवढं छान सगळं काही दिलेलं आहे. So I realise from childhood numerology माझ्यासाठी आहे. माझी मुलगी डान्स करते, no education after 12th, only dance education, Yutika Tripathi, ती डान्स स्कूल चालवते. So you have to see in the child की कोणता बाळ कोणत्या सब्जेक्टमध्ये चांगलं करतो आहे, बर्थडेट अनुसार दोघी मॅच केलं की जबरदस्त होणार आहे. So 5 can do everything. 5साठी मी एक मुख्य नेहमी सांगते, मोठे मोठे अभ्यास करू नका, लाईक डॉक्टर किंवा पायलट, जिकडे तुमचा पण टाईम जातो आहे, आईवडिलांचे पैसे जात आहेत. Because जर तुम्ही पायलट पण बनले, 2-4 वर्षात बोर होणार, ते जॉब सोडणार, दुसरा कुठेतरी जाणार, लवकर बोर होत आहेत. सो जास्त ह्यांची एज्युकेशनमध्ये इन्व्हेस्ट करू नका. इनफॅक्ट त्यांना स्वतःचाच काही छोटा मोठा बिझनेस स्टार्ट करून द्या, then they will be happy. एक ऐका, हे कम्प्युटर सगळ्यांची नोकरी खातोय. टेस्ला गाडी आलेली आहे, बिचारे ड्रायव्हर की पण नोकरी जाएगी, बिचारा 20,000 कमवतोय. अँड बँक जाणार आहे, स्विगीमुळे दुकान बंद होणार, सगळं सामान घरी येतोय. असं बघायला गेलो ना, नेक्स्ट 10-20 इयर्स खूप खतरनाक आहे. काय काय बंद होणार, बँक संपली, दुकान संपलं, सगळं काही मोबाईलवर येतोय. सो बी व्हेरी केअरफुल की तुम्ही आपल्या मुलांना रोटी, कपडा और मकान ह्याचं शिक्षण दिलंच पाहिजे. फक्त नोकरी, नोकरी, नोकरी किती राहणार माहीत नाही. कम्प्युटर एक एक करून सगळ्यांची नोकरी खाऊन जातो आहे. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे माझंच रूप बनवून ॲस्ट्रॉलॉजी, numerology ते swettajumaani एक वेगळी तयार होऊ शकते.
तयार होऊ शकते. Correct.
So it's very difficult nowadays. So be sure की स्पोर्ट्समध्ये, डान्समध्ये किंवा मेकअप, हेअरस्टायलिंग, स्पीकिंग, खाना, स्वयंपाक बनवणं.
हं.
स्पोर्ट्समध्ये ते सांगतायत ना, इंडियामध्ये सबको मेडल्स चाहिए, लेकिन बच्चे लोग को स्पोर्ट्स के लिए कोई नहीं भेजता है. So 5 is very confusing, त्यांना ऑब्झर्व केलं पाहिजे. 6 तर I told you, direct actor, dancer, musician and very big businessman. पण काय, छोटे मुलांना आम्ही आता बिझनेसमॅन बनवू शकतो का? नाही. सो जेव्हा ते लहान आहे ते ॲडव्हेंचर स्पोर्ट्समध्ये घाला, स्पेशली 3, 6, 9चे मुलं. बंजी जम्पिंग, स्कूबा डायव्हिंग, लाख लाख 2-2 लाख रुपये फी, ते लाख 2 लाख रुपये तिकडे सॅलरी आहे, पण nobody looks at that as a career.
हां.
त्यामुळे सगळं स्कूल कॉलेजेस भरलेले आहेत, एक्स्ट्रा पैसे देऊन इंजिनिअरिंग करतायत, पण तिकडे जे दुकान खाली आहे ते लोक बघत नाही. That is very sad. So 6 number again is into all art and beauty. 7 number, जसं मी तुम्हाला सांगितलं, मूडी आहे, रायटिंग, पेंटिंग, म्युझिक, बिझनेसेस पण खूप चांगलं चालवत आहेत when they want to do it. Moody आहे. 8 नंबर पण बिझनेसमध्ये जबरदस्त असतात, जबरदस्त, खूप पैसे कमवतात. ह्यांच्यासाठी पण पैसे भरपूर इम्पॉर्टंट आहे, because ह्या लोकांना दानपुण्यची सवय असते. For the country they want to do. तर स्वतःचं पेट भरलं असेल then only we can do for others.
हं.
So बिझनेसमध्ये खूप चांगले असतात. मायनिंग, कन्स्ट्रक्शन हे लाईनमध्ये खूप चांगले असतात. Architects and interior designers number 8चे. 8, 17 आणि 26 अगेन रूल बाय सॅटर्न, तर हे लोक ह्या कामामध्ये खूप चांगले आहेत. 9, 18 आणि 27 मंगल. सो ढिशुम ढिशुम लहानपणीपासून बॉक्सिंग. विराट कोहली स्कॉर्पिओ आहे, आता पण सगळ्यांना त्याचा राग माहिती आहे, he is famous for it.
हां. हं. हं.
तर तुम्ही इमॅजिन करा त्याच्या आईवडिलांचं काय हालत होत असेल when he was small.
हं. हं.
असंच मस्तीखोर असणार, बट त्यावेळी त्यांना नाही माहीत होतं. सो if you see की तुमचा मुलगा किंवा मुलगी खूप रागीट आहे, एनर्जेटिक आहे, प्लीज स्पोर्ट्समध्ये टाका.
हं.
Sports, army, air force, navy. एक मुलगा साई भैरव आला होता माझ्याकडे फिफ्थ स्टँडर्डमध्ये, आईवडील घेऊन आले, बहुत अच्छा टेनिस खेलता है.
हां.
मी म्हणाली त्याला स्कूलमधून काढून टेनिसमध्ये टाका. क्या श्वेताजी, are you sure, should we do that? I said yes. त्यांनी माझं ऐकलं, त्याला फुल टाईम ट्रेनिंग कोर्समध्ये पाठवलं. तिकडे पण अभ्यास होत आहे, 1-2 तास स्कूलचं शिक्षण ते लोक देत आहेत, पण Majorly tennis.
हं.
And he turned out to be India's first under 14 जो इंटरनॅशनल टेनिस चॅम्पियनशिप जिंकून आला आहे. तर फर्स्टलाच पाठवलं, फर्स्टनी आणलं.
वाह!
Nikita Takle, another of my client, car रेसिंगमध्ये आहे, फॉर्म्युला कार्स चालवते.
हं.
एक होती प्राजक्ताच तुमच्या नावाची, ती her parents came to me जेव्हा ती जन्मली पण नव्हती.
हं.
24 नोव्हेंबर या डिसेंबर मी विसरली, पण ती 24 होती. तर मी सांगितलं drawing, painting, music, acting सब में. 14 इयर्समध्ये तिला परत माझ्याकडे घेऊन आले आईवडील की ही मुलगी, हे बघा सगळे अवॉर्ड्स. अर्शद वारसींनी त्याला स्टँडिंग ओवेशन दिली आहे because he found the best child artist. Painting में DID, ते जेवढे टीव्हीवर रियालिटी शोज आहे ना, सिंगिंग, डान्सिंग सगळ्यातमध्ये शी हॅज गॉट अवॉर्ड्स.
हां. नाईस.
आता मला विचारलं, आंटी मैं क्या करूँ? असं तुला ह्या सगळ्यांमधून कोणता आवडतो आहे?
कोणता आवडतो?
She said sitar. I said बस फिर तुमको सितार ही बजाना है और कुछ नहीं करना है.
हं.
सो बर्थडेट तुम्हाला भरपूर काही गोष्टी सांगणार about this. So 9 number जसं मी सांगितलं, try to be in sports.